आता दुसरा स्पॉट आहे अहिल्यानगर किंवा अहमदनगर. अहमदनगरवरून म्हणजे समजा इकडून मग पुण्याकडून येणारे लोक असतील किंवा अहमदनगर जिल्ह्यामधून असतील किंवा अजून इ-, या बाजूने म्हणजे पूर्व दिशेने जे लोक येणार आहेत, सॉरी माफ करा, पश्चिम दिशेने येणारे लोक, ज्या पद्धतीनं इकडून अहमदनगरकडून येणारे लोक असतील तर त्यांच्यासाठी तीन रस्ते उपलब्ध आहेत. सर्वप्रथम जो रस्ता ब्ल्यू आहे तो पाथर्डी मार्गे जातो आहे, म्हणजे अहमदनगर ते पाथर्डी तुम्ही मॅपवर टाकू शकता, तिथे सहजपणे येऊ शकता. त्यानंतर खरवंडी आहे, खरवंडीपर्यंतही तुम्ही सहज येऊ शकता. तुम्हाला टर्न कुठून घ्यायचा आहे तर तो तुम्हाला तिंतरवणीच्या हे जे स्पॉट आहे तिंतरवणी मध्यभागी तुम्हाला दिसत आहे तिंतरवणी, आत्ता ते दो टू हवर्स आणि एकवीस मिनिटच्या पाठीमागे तिंतरवणी, त्याच्यात थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर मग तुम्हाला ते हायवे सोडून द्यायचा आहे आणि हायवे सोडून नंतर तुम्हाला नारायणगडाच्या दिशेने निघायचं आहे. या ठिकाणी तुम्ही जो टर्न आहे मोठा, हे ठिकाण पाहू शकाल तुम्ही, ही साक्षाळ पिंपरी आहे. होय, मी परत एकदा सांगतोय, हे जे गावातून जो रस्ता येतोय तो, तर ते ठिकाण आहे साक्षाळ पिंपरी. आणि साक्षाळ पिंपरीवरती येऊन परत एकदा मग पौंडूळ आणि पौंडूळवरून नारायणगड, म्हणजे परत एकदा आपण बघूया. मी झूम आउट करतोय. तुम्ही जेव्हा अहमदनगरवरून निघणार आहात तर अहमदनगरवरून निघल्याच्या नंतर सर्वप्रथम तुम्ही पाथर्डीला येणार आहात. पाथर्डीवरून मग खरवंडी, खरवंडीवरून ही जी तिंतरवणी आहे तिंतरवणीच्या पुढून थोडंसं तुम्ही हायवे सोडणार आहात. मग या ठिकाणी जो टर्न दिलेला आहे हा टर्न आहे तो साक्षाळ पिंपरी आहे. साक्षाळ पिंपरीवरून पौंडूळ आणि पौंडूळवरून नारायणगड. किंवा तुम्हाला अजून एक पर्याय उपलब्ध आहे अहमदनगरवरून येण्यासाठी. तुम्ही बघू शकाल की पाथर्डीवरून एक मधला रस्ता आहे शिरूर कासार. शिरूर दोन आहेत महाराष्ट्रामध्ये. ही ही सगळं सगळी माहिती मी दूरवरून येणाऱ्या लोकांसाठी देतोय. शिरूर घोडनदी शिरूर जे पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि शिरूर कासार हा एक तालुका आहे, बीड जिल्ह्यामधला आहे. तर अहमदनगरवरून येताना जर पाथर्डीमधून तुम्ही जर पलीकडचा रस्ता सोडून दिला आणि हा मधला रस्ता धरला, आपण बघूया त्याच्यावरती क्लिक होतं आहे का झालेला आहे. तर पाथर्डीवरून तुम्ही शिरूर कासारला येऊ शकता. शिरूर कासार हा तालुका आहे, तुम्ही मॅपवरती टाकून तिथपर्यंत सहज येऊ शकता. आणि शिरूर कासारला आल्याच्या नंतर मधल्या मार्गे तुम्ही डायरेक्ट नारायणगडावरती जाऊ शकता. मात्र एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हा रस्ता लहान आहे. पुढे गेल्याच्या नंतर हे जे समोर जवळ गेल्याच्या नंतर हा रस्ता अतिशय लहान आहे, या ठिकाणी ट्रॅफिक जाम होऊ शकतं. तेव्हा आपण जे जाणार आहात तर ट्रॅफिकचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. आपण जर अगोदरच्या दिवशी जाणार असाल तर या रस्त्याने तुम्ही सहजपणे जाऊ शकता. त्याचबरोबर सकाळी खूप लवकर किंवा पहाटे किंवा सकाळी आठ नऊच्या आसपास जर तुम्ही जाणार असाल तर तुम्ही या रस्त्याने जाऊ शकता. मात्र त्यानंतर हा रस्ता पॅक होऊ शकतो, कारण हा रस्ता सिंगल आहे, तो हायवे नव्हे. मॅपवरती जरी दाखवत असला तरी तो हायवे नाही. यामुळे एकतर तुम्ही येताना मी सुरुवातीला जो रस्ता सांगितलेला आहे हा खरवंडी मार्गे येणारा, एकतर त्या रस्त्याने या आणि लवकर आलात तर या रस्त्याने जा. आणि शेवटचा अजून एक रस्ता आहे खाली, हा हायवे आहे, या रस्त्यानेही तुम्ही येऊ शकता. मी आत्ता जो ब्ल्यू केलेला आहे, अहमदनगर पुणे किंवा अहमदनगरच्या दिशेने येणारी लोकं, म्हणजे त्या बाजूने येणारी जी लोकं आहेत ती, हाही मी जो आत्ता ब्ल्यू केलेला आहे हा हायवे आहे. आणि मध्ये जे ठिकाण आहे ते अंमळनेर आहे, अंमळनेरच्या पुढे पिंपळवंडी आहे. अशी काही गावं या ठिकाणी आहेत. फार मोठे तालुका वगैरे नाहीत, परंतु काही गावं आहेत आणि या रस्त्याने तुम्ही जाऊ शकता. सर्वप्रथम तुम्ही जर अंमळनेर टाकलं तर अंमळनेरपर्यंत तुम्ही येऊ शकता. अंमळनेरच्या नंतर मग पुढे हा जो स्पॉट आहे हा परत एकदा राजुरी आहे, म्हणजे बीड इकडे थोडंसं पुढे राहतं आहे. पाहू शकाल तुम्ही या ठिकाणी पुढे बीड आहे आणि बीडच्या थोडंसं पाठीमागेच नवगण राजुरी आहे. म्हणजे मी बीडवरून येताना ज्या ठिकाणावरून टर्न घ्यायला सांगितलं होतं नवगण राजुरीवरून, तर त्याच नवगण राजुरी हे जे ईदगाह लिहिलेलं आहे ते जे गाव आहे राजुरी बीके, त्याचं खरं नाव नवगण राजुरी आहे. या ठिकाणी का दाखवलं नाही मला माहीत नाही, परंतु राजुरी बीके म्हणजे नवगण राजुरी आहे आणि त्या ठिकाणाहून तुम्हाला टर्न घ्यायचा आहे. टर्न घेऊन तुम्ही पुढे बेलुराला जाणार आहात आणि बेलुऱ्यावरून नंतर नारायणगड या ठिकाणी जाणार आहात. तर असे तीन रस्ते तुम्हाला उपलब्ध आहेत. मधला जर सोडला तर उरलेले दोन हे हायवे आहेत. जो वरचा आहे हा खरवंडी आणि खालचा आहे हा अमळनेर. तर हे दोन रस्ते हे हायवे आहेत, या रस्त्याने तुम्ही जाऊ शकता. मधला रस्ता थोडासा पुढे पुढे जवळजवळ गेल्यानंतर लहान होतोय, तर त्याची खबरदारी कृपया घ्या अशी विनंती करतो. बघूया पुढे अजून कुठल्या गावातून ये येत आहेत लोक.